सोडा आणि रामकृष्ण हरीशी नातं जोडा. रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये. तर आज ना एक गाणं आहे जुनं जुनं ते सोनं म्हणा, इंस्टाग्रामवरती गाणं बघितलं आणि मग ठरवलं की व्हिडिओ त्याच्यावर आपण बनवायचा. त्याच्यासाठी छान अशी साडी घातली आणि तयारी केलेली आहे. आणि मला माहीत नाही हे TV आला म्हणून ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम येईल की नाही, मला काही सांगता येणार नाही. पण बघूयात आपण काय कॉपीराईट वगैरे येतोय की नाही ते. तर हळदी कुंकू लावून मी अशी मस्त रेडी झाले. मग शिवमनी देवांना घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला एक सांगू, खरंच आपण कायम ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे, छान राहिलं पाहिजे, आनंदी राहिलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी <clears throat> आपण पहिलं तर विचार करणं बंद केलं पाहिजे. लोक आपल्यासोबत कशी वागल्या ते सगळं सोडून द्यायचं आणि आपण आनंदी राहायचं. मी 4 महिने आयुष्यातले खूप म्हणजे खूप वाईट घालवले, की विचार केला खूप लोकांचा, लोकांचा म्हणजे आपल्याच माणसाचा, ते का वागले, कसे वागले, असं वागायला नको होतं त्यांनी. आणि त्याचा मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप त्रास झाला. आता मी एवढा विचार करायचं सोडून दिले. आणि बऱ्याच आणि आपल्याच लोक वापरच करतात. आणि लोकांचं तर खरं सांगायचं म्हटलं ना तर काही काही लोकांना असतानाच माज खूप असतो, ते माज त्यांचा जात नाही, त्यांचा अहंकार मोडत नाही. आणि आता माझी इच्छाही संपली की त्यांचा माज मोडावा, त्यांचा अहंकार कमी व्हावा. मी तर म्हणते त्यांचा अहंकार आज शेवट जावा आणि त्यांचं कल्याणच व्हावं. आणि ठीक आहे, आपल्याला लोकांनी आपला वापर केला ते सगळ्या गोष्टी ठीक आहेत, ते आपलं परमेश्वराचं आपलं देणं होतं म्हणून आपण दिलेलं आहे असं म्हटलं तरी चालेल. छान छान व्हिडिओ काढले आणि व्हिडिओ काढून मग हे सगळ्या गोष्टी आवरायला घेतल्या. आणि आवरून घेतल्याच्या नंतर ह्या गोष्टी, ह्या सगळ्या चिंध्या ज्या आहेत ना, मला ते वरती बांधण्यासाठी मी ते चिंध्या काढल्या होत्या. आणि हे जे आहेत ना, हे पिशवीमध्ये कपडे ठेवलेले आहेत ना, तर हे जे आहेत ना सगळे जुने ब्लाऊज पीस वगैरे आहेत जे एक्स्ट्रावाले, शिवण्याचे नाही आहेत किंवा साड्यांमधले काढलेले ब्लाऊज पीस आहेत, ते ते यूजमध्ये होत नाहीत म्हणून ते असेच ठेवले आहेत. आणि काढून घेतलं, मग सगळे चैन वगैरे लावून याचं व्यवस्थित आवरून घेतलं. आणि ह्या बांगड्या बांगड्या म्हणायला गेलं तर बांगड्या मी लगेच काढून ठेवल्या आणि काढून ठेवल्याच्या नंतर त्या मशीनवर स्वच्छ धुतल्या पाण्याने आणि धुवून मशीनवर वाळायला ठेवल्या. आता ह्या ज्वेलरीच्या सगळ्या आहेत ना, इतक्या साऱ्या ज्वेलरी, इतक्या साऱ्या ज्वेलरी, त्याचा मी एक स्पेशल परत दुसरा ब्लॉग बनवलेला आहे, तो तुम्ही बघायला अजिबात विसरू नका. तो मी आज दुपारी पोस्ट करेल आणि हा आत्ता पोस्ट होईल, पण तो दुपारी दुपारी नक्की बघा. इतक्या इमिटेशन ज्वेलरी मी गोळा करून ठेवलेल्या आहेत ना की काय सांगू. माझ्याकडे मुलगी नाही आहे की ती वापरेल. आणि आता बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत ती मी कचरेवाले द्यायला बरीचशी कानातली, गळ्यातली किंवा काही गोष्टी आहेत ना त्या मी ते त्यांना द्यायला काढलेल्या आहेत. आणि हा जार इतका छान होता, हा जो बॉक्स आहे ना तो खूप छान छान होता. माझ्या दिरांचं लग्न होतं त्यावेळेस ज्वेलरी तिकडे नेण्यासाठी मी तो काढला होता, म्हणजे विकत घेतला होता. पण तो वरती कपाटावरून पडल्यामुळं तो लवकर खराब झाला आणि म्हणजे साईडला थोडासा तुटला. आणि तसा तो खूप कॉस्टली पण घेतला होता. आजकाल स्टीलच्या वस्तूं इतकंच प्लास्टिकच्या वस्तूंलाही भाव आलेला आहे. तर आता शिवम झोपलेला असल्यामुळं त्याला आवाज देणं शक्य नव्हतं. म्हटलं जाऊ दे, असाही तो झोपत नाही, तो जागा असला तरी मला प्रॉब्लेम असतो, तो झोपला तरी मला प्रॉब्लेम असतो. म्हणून मग मी त्याला आवाज न देता मी स्वतःच ठरवलं की हा कपडा बांगड्याचा बॉक्स कपाटावर ठेवून देऊया. आणि खरंच खाली जागा नाही आहे, त्यामुळं आहे त्या जागेत ॲडजस्टमेंट म्हणून मी तो वरती ठेवून दिलेला आहे. आणि नंतर ज्वेलरी ठेवून दिली. आता माझ्या मिस्टरांना ही ज्वेलरी जी आहे ना, इमिटेशन ज्वेलरी, नकलीवाली, फ्री कपाटात ठेवलेली अजिबात आवडत नाही, पण त्याला जागा नसल्यामुळे मी ती कपाटातच ठेवते. आणि नंतर मी आता सगळेजण म्हणतात वजन वाढले, वजन वाढले, म्हणून मग <clears throat> जरा ग्रीन टी प्यायला सुरुवात केली आणि थोड्या दिवसांनी तुम्हाला समजेलच. नंतर मग कानातलं काढलं होतं, ते कानातलं घातलं. म्हणलं नाही का, व्हिडिओ बनवण्यासाठी दुसरं कानातलं घातलं होतं म्हणून कानातलं ते घातलं. तर कानातलं घालता घालताच माझ्या लक्षात आलं की कानातलं थोडंसं तुटलेलं आहे, पण मी म्हटलं दाबून ठीक आहे, ते चालेल, होईल, म्हणजे तो तात्पुरतं तरी ते चालू राहील म्हणून मी तो विचार केला. पण आणि ते कानातलं घातलं, कानातलं घातलं, पण घालता घालता मी विचारच करत होते की हे तुटलं, हरवलं तर आता सोनं खूप महाग झालेलं आहे, मग ते आपल्याला शक्य होणार नाही म्हणून घातलं थोड्या वेळ, पण नंतर विचार करून ते परत मी काढलंच. आणि नंतर मग त्यासोबतच इतका बारीकाईने विचार करत होते, ते पहिलं मी जोडलं, दाबून पाहिलं ते कानातलं. हरवल्यावर शक्य नाही होणार घेणं, पण असं होतं वाटतं आपल्याला, पण जर हरवलं तर काही नाही, हरवलं जिथे हरवलं तर हरवलं, एवढा विचार करायचा नाही. नशिबातल्या गोष्टी कुठं जात नाहीत आणि आपल्या नशिबात आहे ते आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. माझा नशिबावर प्रचंड विश्वास आहे आणि त्यासोबत ठीक आहे, मिळतात दुसऱ्या वस्तू हरवलं तरी. पण नंतर मग सोबत राहिलेली तुम्ही म्हणताल उभं राहून ग्रीन टी पिली म्हणून मग परत सगळी बाकीची राहिलेली ग्रीन टी मी खाली बसून शांतपणे सगळी पिऊन घेतली. आणि नंतर परत दुसरं काम करायला पाहिजे. 4 वाजत आले होते. आता म्हटलं शिवमला उठवावं आणि पुढच्या तयारीला लागावं. शिवम जातो 4:30 वाजता क्रिकेट कोचिंगला, म्हणून त्याला आवाज दिला. त्याला म्हटलं उठ बाळा, चल तुला कॉफी वगैरे करून देते. तर तो काय उठायला तयार नव्हता. आणि मग बऱ्याच वेळाने तो 15 मिनिटांनंतर तो उठला आणि मग तो तयार होऊन त्याच्या त्याच्या क्रिकेट कोचिंगला गेला. मग बाकीच्या राहिलेल्या परत साड्या ठेवायची वेळ आली, परत तशीच खुर्चीवर उभा राहिले आणि मी कपाटात आधी अजिबात जागा नाही म्हणून ह्या आहेत त्या चोपून चोपून साड्या ठेवायची वेळ येते माझ्यावर. पण साड्यांचं असं आहे की खूप दिल्या तरी परत तेवढ्याच माझ्याकडे येतात. आणि आता ठरवलेलं आहे की एक विशिष्ट काळ आहे तोपर्यंत नवीन साडी घ्यायची नाही, ती मी माझ्या मनात ठरवलेलं आहे कितपर्यंत घ्यायच्या नाहीत, त्यावेळेपर्यंत घ्यायच्या नाहीत साड्या नवीन, त्यावेळेलाच घ्यायची आता नवीन साडी. तर हे कानातलं तुटले आहे आणि मग काढूनच ठेवलं आणि त्याच्यानंतर मी घातलेल्या आहेत रिंगा. पण तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात, पटापट सबस्क्राईब करा बरं.